लाल रंगाच्या ऑरगॅनिक गावरान मका शेतातून वर्षा बोरावके यांची खास मुलाखत. कोपरगाव तालुक्यातील मंजूर या गावातील शेतकरी वर्षा शशिकांत बोरावके यांनी आपल्या शेतामध्ये एक अनोखी मका लावली आहे. आपण वेगवेगळ्या कंपन्यांची पिवळसर मका बघता, परंतु कधी मका लाल आपण पाहिली नसेल. परंतु ही मका मंजूर या ठिकाणी शशिकांत बोरावके यांनी आपल्या स्वतःच्या शेतामध्ये लावून एक शेतकऱ्यांना वेगळा पॅटर्न दाखवला आहे. यामध्ये ऑर्गॅनिक शेती करताना ऑर्गॅनिक शेतीचे फायदे, ऑर्गॅनिक शेतीमधून मिळणारे उत्पन्न, आर्थिक बाजू, पाणी व्यवस्थापन या सर्वांवरती प्रकाश टाकणारी अनोखी मुलाखत Aapala Maharashtra न्यूजला त्यांनी दिली आहे. या लाल मक्याचे फायदे सांगताना त्यांनी सांगितले की ही मका आरोग्यदायी आहे, औषधी आहे, जसे की रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त ठरते, शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, शरीरातील अनावश्यक घटक बाहेर काढण्यासाठी, तसेच दररोजच्या आहारात ही मका भाकरी स्वरूपात समाविष्ट केली तर माणूस दिवसभर उत्साही असतो, असे त्यांनी सांगितले. तर जनावरांसाठी ही मका एक संजीवनी ठरत आहे. ही मका जनावरांच्या चाऱ्यासाठी वापरल्यास दूध उत्पादन वाढते, जनावरांची देखील रोगप्रतिकारक शक्ती वाढते, अशी माहिती स्वतः वर्षा बोरावके यांनी दिली आहे. या वैशिष्ट्यपूर्ण मका बियाणे मिळवण्यासाठी श्री बोरावके यांनी स्वतःचा मोबाईल नंबर 9890170090 मुलाखतीत दिला आहे. तर कशी वाटली प्रेक्षक हो तुम्हाला लाल मका? याबाबतची वर्षा शशिकांत बोरावके यांची विशेष मुलाखत निश्चित कमेंट करून आम्हाला कळवा. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व Aapala Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे शेतीविशेष कार्यक्रमात पुन्हा भेटूया पुढील सत्रामध्ये. तोपर्यंत नमस्कार. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक आमीन शेख, अहिल्यानगर.
नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण कोपरगाव तालुक्यातील मौजे मंजूर कारवाडी या भागामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल की मक्याचं क्षेत्र आहे आणि मक्याच्या क्षेत्रामध्ये आपण उभे आहोत. माझ्या समवेत कोपरगावचे नामांकित शेतकरी आहेत जे ऑर्गॅनिक फार्मिंग करतात. सेंद्रिय शेती नेमकी कशी करायची आणि सेंद्रिय शेतीतून नेमकी उत्पन्न कसं काढायचं, सेंद्रिय शेती म्हणजे नेमकी काय असते आणि त्याच्यातून किती नफा मिळतो, खरंच शेती परवडते का? अनेकदा शेतकरी म्हणतात शेती परवडत नाही, शेतीला खर्च खूप होतोय, परंतु आज एक अनोखं मत जे आहे त्यांनी मांडलेलं आहे आणि आपण त्यांच्या शेतामध्ये स्वतः आलो. बोरावके साहेब माझ्याबरोबर आहेत. त्यांच्या हातात तुम्हाला दिसत असेल की ही जी मका आहे ही काळी आणि लाल मका आहे. आपण मका जी बघतोय ती पिवळसर रंगाची असते आणि तिचं आपण व्यवस्थापन नेहमी सर्वसामान्य शेतकऱ्यांकडे बघत असतो, परंतु ही अनोखी लाल मका जी आहे या मकेसंदर्भातली माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर बोरावके साहेब आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी सांगितलं की ही मका जी आहे ही गावरान मका आहे. साहेब नमस्कार, मला एक सांगा की साहेब ही जी मका आहे ही आपण लावलेली आहे, हिचं नेमकी कशा पद्धतीचे आहे ही मका, म्हणजे नेमकी कोणती मका म्हणावी लागेल?
तिचं वैशिष्ट्य असं आहे सर, मी याचं लॅब टेस्टिंग जेव्हा केलं असं आढळलं, म्हणजे ऐकून होतो पण मग स्वतः प्रत्यक्ष लॅब टेस्टिंग केलं तर असं आढळलं की तिच्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचं प्रमाण खूप जास्त आहे. तर त्या मक्याची भाकरी रोज एक खाल्ल्याने त्या पोटॅशियममुळे रक्त पातळ राहतं आणि मॅग्नेशियम रक्ताच्या गठुळ्या बनवू देत नाही, त्याच्यामुळं ते BP control करतं. रोज एक भाकरी जर त्याची खाल्ली तर ते BP control करतं. त्यामुळे ही मका महाग पण विकली जाते, औषधी मका आहे.
म्हणजे ही मका तुम्हाला आरोग्यदायी वाटते. ही मका आपल्या आयुष्यामध्ये एक नवी कलाटणी देणारी आहे. हल्ली आजाराचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. कुठेही गेले तरी आपल्याला कळतं की हार्ट अटॅक होतोय, रक्ताच्या गुठळ्या होत आहेत आणि यांनी सांगितलं की पोटॅशियम जास्त असल्यामुळे ही मका जी आहे ती रक्त पातळ करण्याचं कार्य या ठिकाणी करते. परंतु ही मका लावल्यानंतर तिचं व्यवस्थापन कसं आहे नेमकं?
आपल्या नेहमीच्याच मकेसारखं आहे आणि याचं वैशिष्ट्य असं आहे, याचं बी धरता येतं. आता ही तिसरी वेळ आपण ही मका लावली. पहिले मला म्हणजे जी बी मिळालं त्याचं मल्टिप्लिकेशन केलं, त्याचं परत 1.25 एकर लावलं आणि आता परत 2.5 एकर लावलेलं आहे.
परंतु हिला पाणी व्यवस्थापन कसं आहे?
पाणी सगळं आपल्या नेहमीच्या मकेसारखं आहे, काही फरक नाही. कारण आता मी ऑर्गॅनिक करतो पण माझ्याकडनं बी नेलेले बरेच शेतकरी रासायनिक शेती करतात, त्यांचीही मका अशीच आहे.
पण बोरावके साहेब, मला एक प्रश्न पडतो आहे, ही मका तुम्ही लावलेली आहे, ते वेगळी व्हरायटी आहे. सर्रास लोक जी मका वापरतात त्या वेगवेगळ्या नामांकित कंपन्या असतात. ही पूर्णपणे गावरान मका आहे थोडक्यात म्हणायचं जर म्हटलं. साहेब, ही मका मार्केटमध्ये विकायची कशी, हिचं काय व्हॅल्युएशन असतं मग?
हिचं गावरान म्हणजे असं, मी मिलेट्सबद्दल चौकशी करण्यासाठी नंदुरबारला गेलो होतो. तिथल्या केवीकेतल्या 10 तोंडे आणि पाटील सरांनी मला मुलगी म्हणून आदिवासी गाव आहे तिथं घेऊन गेले. तिथं ते मिलेट्स प्रोसेसिंगबद्दल दाखवलं. दिवसभर थांबलो. तिथल्या शेतकऱ्याच्या मनात काय आलं, त्यांनी मला एक ओंजळभर बी या मक्याचं मला दिलं आणि तो मला म्हटला की मी ही मका 800 ते 900 रुपये किलो विकतो. मला आधी खोटं वाटलं, परतही मनात विचारायला म्हटलं आदिवासी पट्ट्यात गव्हर्नमेंटचा खूप सपोर्ट आहे, घेतही असेल गव्हर्नमेंट, म्हणून मी एवढं मनावर घेतलं नाही. पण एकदा असं जालन्याकडे जाणं झालं तर तिथं मध्ये चिकलठाणा गावाजवळ एका शेतकऱ्यांनी खजूर लावलेली होती. त्याची खजूर लागवड बघायला गेलो आणि बोलता बोलता ह्या मकेबद्दल बोलणं झालं तर तो म्हटला मी याचं बी 2500 रुपये किलोनी UPवरनं घेऊन आलो. मग मला थोडंसं हे झालं, तरी पण मी म्हटलं याला कोणीतरी फसवलं असेल. पण मग मी 2 वर्षापूर्वी जेव्हा कृषीथॉनला नाशिकला गेलो होतो तिथं हीच मका विकायला होती आणि मी त्याला सहज विचारलं हिची किंमत काय, म्हणजे हिचा काय भाव आहे. तो म्हणे किती पाहिजे, म्हटलं नाही मी सहज म्हणून भाव विचारतो, म्हणे 1000 रुपये किलो. मग माझी थोडीशी डोक्यात विचारचक्र चालू झालं आणि मग मी त्याचं नेटवर सर्च केलं तर त्याच्यात याच्याबद्दलची बरीच वैशिष्ट्य कळाली मला. आणि मग याच्यात अँथोसायनिन पण आहे जे तुमचं रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. आणि मग मी याच्याबद्दल नेटवर माहिती घेतली, त्याच्यात तिथं कळालं याच्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचं प्रमाण असल्यामुळं ते BP control करतं. मग मी लगेच आणि त्याच्यात व्यवस्थापन मी असं केलं की म्हटलं आपल्याला ओरिजिनल गावरान बियाणं मिळालेलं आहे, याचं योग्य तऱ्हेने लागवड झाली पाहिजे की क्रॉस पॉलिनेशन झालेलं नाही व्हायला नको, कारण आजूबाजूच्या परिसरात आपली नेहमीची हायब्रिड मका असते, त्याच्यामुळं क्रॉस पॉलिनेशन होऊ शकतं. त्यामुळं मी असं केलं की खरीप संपायच्या वेळी याच्या 3 लाईनी लावल्या आणि त्याचं बी धरलं, त्यावेळी त्याचं क्रॉस पॉलिनेशन त्यावेळी पण मी टाळलं. या व्यतिरिक्त मी मागच्या आता ह्या खरीपाला लावताना माझ्या वावराच्या पश्चिमेला एक साधारण 300-350 एकर 300 फूट क्षेत्र असं आहे की जिथं काही लागवड नाही आहे, काटे उगवलेले, आणि त्याच्या पलीकडे अजून एक 200-300 फुटाचं क्षेत्र आहे की जिथं चारा पिकं म्हणजे घास वगैरे लावलेलं आहे जनावरांसाठी. तर मग मी त्याची निवड केली, तिथं 1.25 एकर ही मका लावली. आणि पूर्वेकडं जवळजवळ 700-800 फुटापर्यंत पिकं म्हणजे सोयाबीनच लावलेलं होतं आणि बाकी दक्षिण उत्तर दोन्ही बाजूला सोयाबीनच होतं. त्यामुळे क्रॉस पॉलिनेशन मी त्याच्यातून टाळण्याचा चांगल्यात चांगला प्रयत्न केला. त्यामुळे हे जास्तीत जास्त ओरिजिनल बियाणे.
बरं, निश्चितच ओरिजिनल बियाणं आहे, तुमचा हा प्रत्यक्ष अनुभव आहे. परंतु मला एक प्रश्न पडलेला आहे, आपण जी मका पिकवली होती त्याच्यातून नफा आपल्याला काय मिळाला आणि कशा पद्धतीने आता लोक समजा शेतकऱ्यांना घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने घ्यावी लागेल?
सर, याच्यात असं आहे, मी आता हे बियाणं म्हणून विकतो, मी पण शेतकरी आहे, मी भरपूर अनुभव.
परंतु मला एक प्रश्न पडलेला आहे, आपण जी मका पिकवली होती त्याच्यातून नफा आपल्याला काय मिळाला आणि कशा पद्धतीने आता लोक समजा शेतकऱ्यांना घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने घ्यावी लागेल?
सर, याच्यात असं आहे, मी आता हे बियाणं म्हणून विकतो, मी पण शेतकरी आहे, मी भरपूर अनुभव घेतलेला आहे याच्यात. हे बाहेर जरी रिटेलला 1000 रुपये किलो असेल तरी मी शेतकऱ्यांना 800 रुपये किलोनी ही विक्री करतो. आणि आता काही काहींनी महाग असल्यामुळं 1 किलो, 2 किलो, काहींनी 10 किलो, काहींनी 15 किलो अशी घेतलेली आहे, एकानेच 30 किलो घेतली होती. तर ते जे जसं मागेल तसं आपण ते उपलब्ध करून देतो. आणि याचं खत व्यवहार मी तर वेस्ट डिकम्पोजर वापरत असल्यामुळं मला म्हणजे खतासाठी किंवा याच्यासाठी काही खर्च येत नाही. ह्याच्या व्यतिरिक्त स्प्रेइंग घेताना स्प्रेइंगचा खर्च येतो, पण औषध म्हणून मी ताक आणि गोमूत्र वगैरे असं वापरतो, लिंबोळी अर्क वगैरे.
तर किती रुपयांची आतापर्यंत मका अंदाजे विकली असेल तुम्ही?
आता नाही, मी हे फक्त बियाणं म्हणूनच ठेवलेलं आहे आणि त्यामुळे ना मी आतापर्यंत 2.5 ते 2.75 क्विंटल विकलेली फक्त.
मग एका क्विंटलला साधारणपणे 90 ते 80 हजार रुपये भाव जर म्हटलं तर मग तुम्ही 3 क्विंटल विकलेली आहे, 2.5 ते 2.75 क्विंटल विकलेली आहे.
80,000 रुपये भाव मिळाला मला. 2.75, 2.5 ते 2.75.
मग ही
आणि हे पुढच्या खरीपासाठी परत बियाणं उपलब्ध. आता रब्बीला एवढी काही लागवड होत नाही मकाची, त्याच्यामुळे ते पुढच्या याच्यासाठी बियाणं ठेवलेलं आहे.
त्याच्यावर काही प्रक्रिया वगैरे करावं लागतं?
नाही, आता याच्यात विषय असा आहे, याचा मुख्य मार्केटिंगचं एकतर आता आमच्याही गावात आता बरेच वकील, डॉक्टर मंडळी, सुशिक्षित मंडळी कॉन्शियस झाली, त्यांना याच्याबद्दल माहिती मिळाली.
तर माझ्याकडनं दर आठवड्याला 1-2 किलो ते भाकरीसाठी म्हणून ते घेतात. आणि याच्या व्यतिरिक्त हे मी त्याचे पोहे बनवणार आहे. म्हणजे याचे पोहे बनवून कॉर्नफ्लेक्स, आता शहरांनी नाश्त्याला सकाळी कॉर्नफ्लेक्स खाल्ले जातात, तिथं तो विक्रीचा प्रयत्न आहे. आता जळगावला जाऊन मी त्याचे पोहे बनवून घेणार आहे. ह्याच्याशिवाय एक स्वीटकॉर्न मका जी आहे ती कच्ची स्वीटकॉर्न मका फ्रीज करून एक्सपोर्ट केली जाते. ही पण स्वीटच आहे, चवीला गोडच, अतिशय गोड आहे. ही पण आम्हाला फ्रीज करून एक्सपोर्ट करण्याचा विचार आहे. त्याच्याबद्दल माझं बोलणं झालेलं आहे. पण ज्यावेळी माझी मका कच्ची होती त्यावेळी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर ते परदेशी गेल्यामुळे त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तो त्यावेळेचा माझा चान्स चुकला. यावेळी मी ती करणार त्याच्यासाठी प्रयत्न. आणि एक्सपोर्ट जर झाली तर 300-350 रुपये किलोनी जरी ओली मका विकली गेली तरी ती खूप परवडणार.
निश्चितच खूप महागडी मका म्हणावी लागेल, परंतु महागाईपेक्षाही तिच्याकडे असलेले गुणकारी जे आहे ती मका ही महत्त्वाची आहे. परंतु बोरावके साहेब, हे सगळं थाटत असताना अनेकदा तुम्ही बघत आहात की डॉक्टर लोक असतील, हे असेल, ते असेल किंवा इंजिनियर लोक असतील, यांनी ही मका घेतलेली आहे. ही कशा कशावर उपायकारक ठरते?
मी त्याचं लॅब टेस्टिंग केलेलं आहे या मकेचं आणि तो रिपोर्ट जेव्हा त्यांना दाखवला ते हैराण झाले, एवढं मॅग्नेशियमचं आणि पोटॅशियमचं प्रमाण. आणि त्यांनी जवळजवळ 8 आठवडा 10 दिवसाला माझ्याकडून 2 किलो मका घेऊन जातात, म्हणजे मला माझ्याकडनं घेतात विकत. त्याच्याशिवाय वकील मंडळी आहेत, काही अजून डॉक्टर मंडळी आहेत, ते मका घेतात. तर ते ठीक आहे, सुरुवात आहे, हळूहळू ते त्याचं जर हे प्रसार झाला तर ठीक आहे, म्हणजे चांगलं त्याची विक्री होऊ शकेल.
निश्चितच खूप सुंदर अशी माहिती आपण दिलेली आहे. आणि ही जी मका आहे ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्या कॉमन मकेसारखी किंवा सर्वसामान्य जो मकेचा पीक घेतो शेतकरी त्याच्यासारखीच आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना तुम्ही नेमकी काय सल्ला देणार आहात आता?
नाही, आणि ह्या मकेचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे, याचा चारा जर जनावरांना खाऊ घातला तर जनावरांची पण रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि अंगावर तेज येतं. त्याच्यामुळे ही दोन म्हणजे जनावरांना तर जनावरांना, माणसाला तर औषधे आहेच, दोन्ही उपयोग आहे त्याचे. जास्तीत जास्त प्रसार व्हावा आणि गावरान असल्यामुळे याचं दरवेळी बी धरता येणार, काही विषय नाही.
शेतकऱ्यांनी नेमकी काय करायला पाहिजे आता?
नाही, मी तर आता घेतातच आहेत, पण ठीक आहे, आता सुरुवातीला प्रमाण कमी आहे, पण कच्चे पण एक्सपोर्ट करू. जर फ्लेक्सचं जर सक्सेस झालं तर तोही. आणि हो, विद्यापीठातील सुर्वे सरांनी मला कबूल केलेलं आहे, जेव्हा त्याचे कॉर्नफ्लेक्स पोहे बनतील तर इकडे घेऊन या, आपण मिटकॉनतर्फे याचं मार्केटिंग करू.
निश्चितच म्हणजे शेती ही परवडत नाही या प्रश्नावरती यांनी परिपूर्ण उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. शेतकऱ्याने नवनवीन या ठिकाणी तंत्रज्ञान वापरावं, सेंद्रिय शेती करावी. शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, ही मका जी आहे हार्वेस्टिंग कशी करायची? म्हणजे हिचं जे उत्पन्न येतं आपण तिला क्रॉप करतो आणि टाकल्यानंतर मशीनमध्ये थ्रेड करतो, पण हिला तुम्ही कशा पद्धतीने हार्वेस्टिंग केलेली आहे हा शेवटचा प्रश्न असणार आहे. नेमकी याच्यात किती बेनिफिट आपल्याला मिळत आहे?
नाही, आता मी हे बियाणं म्हणून विकत असल्यामुळं जर ती 3500 अँपिअरच्या पुढे जर फटके बसले का कणसावर, जे थ्रेशरमध्ये 6000 RPMचे मोटर असते. त्यामुळं आम्ही हे एक अवजार घेतलेलं आहे की ज्याच्यामुळं आम्ही हाताने त्याचं बियाणं काढून पाहिजे तसं काढून ते विक्री करतो. त्याच्यामुळे त्याचं जर्मिनेशन 95%पेक्षा जास्त आहे. आणि हे अवजार काही विशेष माग नाही, मी 100 रुपयाला घेतलं होतं आपल्या ह्याच्यात एक्झिबिशनमध्ये, आणि खास एवढ्याच याच्याचसाठी घेतलं होतं, कारण मला माहिती आहे हे बियाणं म्हणूनच विकायचे. त्याच्यामुळे याचं ठोकलं जात नाही, त्याच्यामुळे त्याचं जर्मिनेशनवर परिणाम होत नाही. 95%पेक्षा एखादं रोगट बिया असेल तरच, अदरवाईज सगळ्या बियाणं उतरतात.
निश्चितच, म्हणजे याचं हार्वेस्टिंग सुद्धा एक अनोख्या पद्धतीने केलेलं आहे. या सर्व ज्या संकल्पना त्यांनी मांडलेल्या आहेत ह्या आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी बातचीत करून घेतलेली आहे. इथे कुठेही वेगळेपणा शेतीचा कसा असावा हा निश्चित बोरावके साहेब नेहमीच देत असतात. अशाच नवनवीन प्रकारचे शेतकऱ्यांशी आपण संपर्क साधत असतो.
संपर्क.
तर यांचा संपर्क आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. या शेतकऱ्यांकडे ती मका विक्रीला आहे. अर्थात ती तुम्ही बघत असाल की हिचा कलर जो आहे हा अक्षरशः गुलाबी आणि काळा रंगाचा आहे आणि ही मका शरीराला फार महत्त्वाची आहे. तर शेतकऱ्यांनी देखील अशा नवनवीन व्हरायटी या ठिकाणी लावल्या पाहिजे आणि आपली शेती समृद्ध केली पाहिजे.
Mobile number.
त्यामध्ये बोरावके साहेबच सांगतायत की त्यांचा संपर्क आपल्याला घ्यायचा आहे. बोरावके साहेब, तुमचा नंबर या ठिकाणी आमच्याकडे द्या. आम्ही आमच्या प्रेक्षकांना तो साजेसा आणि सोप्या माध्यमातून घेता येईल. यांचा संपर्क आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. या शेतकऱ्यांकडे ती मका विक्रीला आहे. अर्थात ती तुम्ही बघत असाल की हिचा कलर जो आहे हा अक्षरशः गुलाबी आणि काळा रंगाचा आहे आणि ही मका शरीराला फार महत्त्वाची आहे. तर शेतकऱ्यांनी देखील अशा नवनवीन व्हरायटी या ठिकाणी लावल्या पाहिजे आणि आपली शेती समृद्ध केली पाहिजे.
Mobile number.
त्यामध्ये बोरावके साहेबच सांगतायत की त्यांचा संपर्क आपल्याला घ्यायचा आहे. बोरावके साहेब, तुमचा नंबर या ठिकाणी आमच्याकडे द्या. आम्ही आमच्या प्रेक्षकांना तो साजेसा आणि सोप्या माध्यमातून घेता येईल, जेणेकरून तुमच्याशी अनेक शेतकरी जे आहेत.